गावाला हगणदारी मुक्त झाल्याचा किताब मिळाला असताना माझ्या शेतात व गावच्या चारही बाजूला लोक उघड्यावर शौचास बसत आहेत. स्वच्छतेला मारक ठरणाऱ्या या बेजबाबदार लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी उंदरगावचे शेतकरी दत्तात्रय अशोक चव्हाण यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला महात्मा गांधीजींच्या जयंतीदिनीच टाळे ठोकून ठिय्या आंदोलन केलं. पाठपुरावा करून ठोस कारवाई झाली नसल्यानं आक्रमक झालेल्या शेतकरी चव्हाण यांनी सकाळी नऊ वाजताच ग्रामपंचायतला टाळे ठोकून उघड्यावर शौचास बसलेल्या लोकांचा डिजिटल देखील आंदोलनस्थळी लावून ठिय्या धरला. उघड्यावर शौचास बसणाऱ्यांचा निषेध करीत गावातील नागरिकांनी देखील या आंदोलनात सहभाग नोंदवला. आंदोलनादरम्यान बाबा चव्हाण, उपसरपंच ऋषिकेश तांबेले, ग्रामपंचायत सदस्य बालाजी नाईकवाडे, ग्रामसेवक समाधान जाधव यांनी उपोषणकर्ते शेतकरी चव्हाण यांचं म्हणणं जाणून घेतलं. चव्हाण यांनी लेखी पत्र घेतल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा पवित्रा घेतला. अखेर ग्रामसेवक जाधव यांनी उघड्यावर शौचालयास बसणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गुड मॉर्निंग पत्र नेमून पोलिसांमार्फत फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी पत्र तसंच उघड्यावर बसणाऱ्यांचे अनुदान परत करण्याबाबत ग्रामपंचायत शिफारस करेन, लवकरच उघड्यावर बसणाऱ्या नागरिकांचा बंदोबस्त करण्याचं लेखी पत्र देताच ठिय्या आंदोलन मागे घेऊन ग्रामपंचायतीचं टाळं उघडण्यात आलं. जवळपास सव्वीसशे लोकसंख्या आणि पाचशे कुटुंब वास्तव्यास असलेल्या गावाला हगणदारी मुक्त गाव म्हणून गौरवण्यात आलं खरं, मात्र गावातील अनेक नागरिक चारही बाजूला उघड्यावर शौचास बसत आहेत. शिवाय चव्हाण यांच्या मालकीच्या गट क्रमांक पस्तीस एकतीस क्षेत्रात देखील सायंकाळी व पहाटे शौचा करतायत. शेतात दुर्गंधी आणि शेताची हानी वाढत चालल्यानं वैतागलेल्या शेतकरी चव्हाण यांनी हाती आंदोलन अस्त्र घेतलंय आणि लवकरच कारवाई होईल असं लेखी पत्र मिळाल्यानं त्यांनी आंदोलन मागे घेतलं. वैयक्तिक शौचालय बांधणीसाठी या शासनानं बारा हजार अनुदानही दिलंय. शौचालय असताना उघड्यावर शौचालयात जाणाऱ्यांची संख्या मात्र अद्याप कमी झालेली नाही. तालुक्यातील अनेक गावांचा हागणदारी मुक्त गाव म्हणून गौरव झाला, मात्र प्रत्यक्षात गावोगावी उघड्यावर शौचालयास बसले जात आहेत. उंदरगाव फक्त प्रातिनिधिक स्वरूप आहे. यासाठी प्रशासनाला लोकांचं प्रबोधन करून कारवाईचा बडगा हाती घेण्याची गरज आहे.
जो इशारा दिला होता व मी आंदोलन आज या ठिकाणी केलेले आहे व या आंदोलना गांधीजींनी दिलेल्या स्वच्छतेचा नारा या या दिवशी सुद्धा मला आंदोलन करावं लागतं आणि या आंदोलनाची बाजू मांडता गावातील चारही बाजूस व माझ्या शेतात उघड्यावर बसणाऱ्या लोकांना ग्रामपंचायतीने नोटीस काढून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी विनंती केली होती.
त्यासाठी आता नव्याने कोणत्या गावात आंदोलन होण्याची प्रशासनानं वाट पाहू नये. Online report Sandeep Shinde, Madha. अशाच ताज्या घडामोडींसाठी ऑनलाईन माढाला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका.
त्या विनंतीला त्यांनी या आश्वासनाला मला लेखी स्वरूपामध्ये लिहून दिलेलं आहे की मी यांच्यावर कारवाई करून लवकरात लवकर तुमच्या शेतामधील व गावाच्या चारही बाजूस उघड्यावर बसणाऱ्या संडासी लोकही थांबतील असं मला लेखी स्वरूपामध्ये आदरणीय ग्रामसेवक सर.
नेमकं काय मागणं होतं शेतात, म्हणजे कुठं शेत आहे आपलं वगैरे?
माझं शेत हे गावालगत आहे, तीनशे त्रेपन्न एक नंबर हा माझा गट क्रमांक आहे आणि माझ्या शेतामध्ये सतत सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाईम लोक संडासला उघड्यावर बसतात आणि मी त्यांना बोलून विनंती करून सांगितलं की बाबा माझ्या शेतामध्ये बसू नका, तुम्हाला ग्रामपंचायतीने दिलेल्या नियोजित संडासीमध्ये बसा. तर त्यांची उलट उत्तरे असायची. मला मानसिक त्रास आणि खूप क्षय झालेला आहे आणि ह्याला कंटाळून मी आज गांधी जयंती दिवशी मला आंदोलन करावं लागतं, ही खूप वाईट वेळ माझ्यावर आलेली आहे.
वीस रोजी अ, उंदरगाव येथील दत्तात्रय अशोक चव्हाण त्यांच्या वैयक्तिक अ, शेतजमिनीत अ, उघड्यावर शौचालय बसण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने कारवाई कर करण्याबाबत त्यांनी ग्रामपंचायतला अ, टाळेठोक आंदोलन केलेलं होते. त्या संदर्भात अ, त्यांच्याशी चर्चा केली असता आणि स- अ, सरपंच सर्व सदस्यांची चर्चा करून ग्रामपंचायतीने अ, जे उघड्यावर शौचालय बसलेले आहेत त्यांना अ, पोलीस स्टेशनमार्फत फौजदारी गुन्हे दाखल करण्यास अ, शिफारस करण्याचं अ, पत्र आम्ही पोलीस स्टेशनला देत आहोत. तसेच माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडून ज्या लोकांनी वैयक्तिक अनुदान घेतलेलं आहे आणि ते सध्या शौचालयाचा वापर करत नाहीत, अशा लोकांचे अनुदान अ, अ, परत करण्याबाबत ग्रामपंचायत शिफारस करत आहे. आणि यानंतर त्या लोकांनी अनुदान घेऊन शासनाची फसवणूक केली त्यावरही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायची ग्रामपंचायत शिफारस करत आहे.